मित्रांनो नमस्कार, राम राम. मी पहा आता बीडच्या रेल्वे स्टेशनवर आपलं ट्रेन आलेली आहे, आपण पाहू शकता. पहिल्यांदाच बीडच्या रेल्वे स्टेशनवर डबे घेऊन ट्रेन आलेली आहे. पाहू शकता ट्रेन पाहिली आहे, खूप अशी मोठी गर्दी झालेली आहे ट्रेन पाहण्यासाठी. इथे स्टेशन आहे, पहा खूप अशी मोठी गर्दी झालेली आहे. पहा बीडच्या स्टेशनवर किती खूप मोठी गर्दी. कसं आहे, वल्लय वल्लय तिथे. तर ट्रेन पाहण्यासाठी खूपच गर्दी झालेली आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो हे पहा, इतिहासात पहिल्यांदाच बीडच्या स्टेशनवर ट्रेन आलेली आहे डबे घेऊन, आपण पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता की बीडच्या स्टेशनवर पहिल्यांदा डबे घेऊन आपली ट्रेन आलेली आहे. ही पहा माझ्या पाठीमागच्या साईडला खूप सारे डबे पण आहे ट्रेनला.
बीडच्या रेल्वे स्टेशन आलेली आहे. बरेच लोक आहेत.
तर मित्रांनो बीडच्या रेल्वे स्टेशनवर पहा किती खूप मोठी गर्दी झालेली आहे ट्रेन पाहण्यासाठी आणि ट्रेनमध्ये बसून ट्रेनचा आनंद बी घेत आहे. तर ही ट्रेन चालली आहे पुढे सध्या. तर सध्या ट्रेन पाहण्यासाठी अशी भरपूर गर्दी आहे बीडच्या, पाहू शकता आपण. इथे ट्रेन उभा आहे बीड. तर मित्रांनो माझ्या पाठीमागे स्टेशन आहे आणि बीड नावाचा बोर्ड सुद्धा लागलेला आहे आपल्या स्टेशनवर. इकडे आपली ट्रेन आली आहे स्टेशनच्या ऐन समोर. तर बीडकर खूप आनंदात आहे सध्या ट्रेनला पाहून, खूप गर्दी पण झालेली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत पहा, आत्ता पहिल्यांदाच आपल्या स्टेशनवर ट्रेन आलेली आहे. बीडकरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे.